नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ते 15 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 11, 12, 13, 14 व 15 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 15 सप्टेंबरपर्यंत कमाल तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 96% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 70 ते 74% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 14 ते 16 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 10 व 11 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ते 15 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 11, 12, 13, 14 व 15 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 15 सप्टेंबरपर्यंत कमाल तापमान 31 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 85 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 65 ते 67% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 22 ते 24 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 11 ते 15 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 11, 12, 13, 14 व 15 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 15 सप्टेंबरपर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 82 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 80 ते 82% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 19 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 10 व 11 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. मूग. पक्व झालेल्या मुगाच्या शेंगांची वेळेत काढणी करावी. काढणी उशिरा केल्यास पक्व झालेल्या शेंगा तडकतात. तसेच पावसाची शक्यता असल्याने काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. भात. भातावर काही ठिकाणी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नियंत्रणासाठी क्लोरॅन्ट्रॅनिप्रोल 18.5 SC 3 milli किंवा फ्लुबेंडामाइड 39.35 SC 1 milli प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. धन्यवाद.